हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चटपटीत असा आलू चाट कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूयात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांचीच आवडती अशी ही रेसिपी आहे. झटपट बनवून होते, कमीत कमी साहित्यामध्ये बनवून होते आणि खायला तर ही रेसिपी खूपच छान लागते. अशा प्रकारे चटपटीत चमचमीत आलू चाट कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूयात. तर आलू चाट बनवण्यासाठी इथे मी 4 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याच्या अशा साईजच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. ह्याच्यापेक्षा लहान साईजच्या फोडी केल्या तरी पण चालतील. प्रथम ही बटाटे आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि तेल संपूर्ण पॅनला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर या बटाट्याच्या फोडी ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर तेलामध्ये सतत हलवत अशा प्रकारे अगदी 2 मिनिट ह्या बटाट्याच्या फोडी छान अशा प्रकारे फ्राय करून घ्यायच्या आहेत. फोडी फ्राय करत असताना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्याची टेस्ट खूपच छान येते. तर अशा प्रकारे सतत हलवत राहायचं, गॅस कुठेही मोठा करायचा नाही. तर मीडियम गॅसवरतीच ह्या बटाट्याच्या फोडी आपण फ्राय करून घेणार आहोत. चाटमध्ये अशा प्रकारे फोडी फ्राय करून घेतल्यामुळे त्याची टेस्ट खूपच छान लागते. तर अशा प्रकारे फोडी फ्राय करून झालेल्या आहेत, एका डिशमध्ये काढूयात आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात. चाटचे खूप सारे प्रकार आहेत, परंतु हा प्रकार बनवायला तर खूपच सोपा आहे आणि झटपट बनवून होतो आणि कमीत कमी साहित्यामध्येच आज आपण हा बनवणार आहोत. तर फोडणीची तयारी करूयात. पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घ्यायचे आहे. जिरी पण अगदी छान अशी फुलू द्यायची आहे. त्यानंतर 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते ॲड करूयात आणि हलकासा ब्राऊन रंगावरती हे कांदे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदे जास्त लालसर पण होऊन द्यायचे नाहीत. कांदे जर जास्त लालसर झाले तर या चाटमध्ये त्याची टेस्ट संपूर्णपणे बदलते. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या चाटची टेस्ट आणखीनच वाढावी याच्यासाठी याच्यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो ॲड करूयात आणि टोमॅटो पण थोडासा मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे फोडणीमध्येच हा बटाटा छान अशा प्रकारे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बटाटा शिजत आलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण पावडर मसाले ॲड करूयात. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर ॲड करायची आहे. याच्यामुळे चाटचा रंग खूपच छान येतो आणि मिक्स करून घेऊयात. पावडर मसाले मिक्स करत असताना फक्त 1 मिनिटभरच ह्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त वेळ मिक्स करून घ्यायचे नाहीत, नाहीतर ती करपण्याची शक्यता असते.
त्यानंतर हा गरम फोडणी आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात किंवा ही फोडणी संपूर्णपणे थंड करून नंतर बटाट्यामध्ये ॲड केली तरी पण चालेल. तर अशा प्रकारे फोडणी ह्या बटाट्यामध्ये संपूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूपच छान लागते. तर अशा प्रकारे मिक्स करून झालेली आहे. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. अगोदर पण मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच आपल्याला इथे मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला चाट बनवून तयार आहे. एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. सर्वप्रथम अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे संपूर्ण. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला ॲड करूयात. चाट मसाल्यामुळे ह्याची टेस्ट खूपच छान येते. त्यानंतर खूप सारा कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण ॲड करूयात. हे संपूर्ण जिन्नस कच्चेच घातल्यामुळे याची टेस्ट चाटमध्ये खूपच छान लागते. त्यानंतर ह्याच्यामध्ये भाजून त्याची टरफल काढून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यात दोन अशा प्रकारे फोडी करून घेतलेल्या आहेत, ते ॲड करूयात. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर ॲड करूयात आणि ह्याच्यामध्ये एकदम बारीक शेव पण ॲड करायची आहे. याच्यामुळे या चाटची टेस्ट तर खूपच छान येते. अशा प्रकारे आपला आलू चाट बनवून तयार आहे. अशा प्रकारे अगदी झटपट होणारी आलू चाटची रेसिपी बनवून तयार आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी प्रत्येकालाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी टाकत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल, म्हणजेच तुम्ही माझी कोणतीच रेसिपी मिस नाही करणार. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.